o okay. k okay. okay. तहसील कार्यालय मालेगाव यांच्या गौण खनिज भरारी पथकाने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे सवनगाव या ठिकाणी कारवाई केलेली आहे या कारवाईत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार डोंगराच्या आतमधील भागामध्ये गट नंबर दोनशे छत्तीस मधील मा तक्रार मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने सरांच्या मार्गदर्शनाखाली टीमने मोटरसायकलवर येऊन या ठिकाणी ज्या डोंगराच्या आतमध्ये आहे तिथे दबा धरून सकाळपासून टीम बसलेली होती आणि त्यानंतर एक या, या ठिकाणी आलेला आहे आणि तो गौरखरीत चोरीच्या उद्देशाने आला आहे असे इथे दिसून येते आणि त्यानंतर जो काही ऑपरेटर आहे तो फरार झाला टीम आहे टीमने सदरच जे काही पोकलॅन आहे ते ताब्यात घेतलेलं आहे जप्त केलेलं आहे पवारवाडी पोलीस स्टेशनचे जे काही पथक आहे ते देखील पोहोचलेलं आहे आणि संबंधितावर महसूल अधिनियम कारवाई त्याचप्रमाणे जागेवर देखील या ठिकाणी साधारणतः सत्तर मोरम उत्खनन झाल्याचं दिसून काही जुन्या खुना सुद्धा या ठिकाणी जुन्या उत्खननाच्या दिसून येत आहेत ती देखील संपूर्णपणे चौकशी करून या ठिकाणी दंडात्मक कारवाई त्याचप्रमाणे फौजदारी गुन्हा संबंधित जे काही मशीन आहे हे महेंद्र देवरे उर्फ लालू यांच्या मालकीचं आहे असं स्थानिक चौकशीत इथे समजलेलं आहे ते जप्त केलेलं आहे महेंद्र देवरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई आणि इथे मुरुम चोरी अवैध मुरुम चोरीची कारवाई या ठिकाणी करण्यात येत आहे दंड साधारणतः पस्तीस लाख किमतीचं हे जे काही पोकले नाही आपण जप्त करतो आहोत गौनखरी जाती नियमाप्रमाणे पोकल्यांसाठी साडेसात लाख रुपये दंड आहे आणि जे काही उत्खनन या ठिकाणी केलेलं आहे त्यालाही रॉयल्टी आणि पाचपट दंड अशी नोटीस देऊन दंडात्मक कारवाई यांच्यावरती करण्यात येत आहे